कृपया लक्ष द्या, एर्नाकुलम वरून पुणे ला येणारी 2214.
वैशिष्ट्य याचं आणि आज कशा पद्धतीने साजरा?
डेक्कन क्वीन जगातली पहिली ट्रेन आहे जी डिलक्स ट्रेन आहे, तिला डायनिंग कार आहे आणि ही 193 किलोमीटर पुन्हा बॉम्बे इंटरसिटी ट्रेनमध्ये जाते येते आणि आज 94 वर्ष पूर्ण करून 95 वर्षात पदार्पण करत आहे. जगातलं उत्तम साधन म्हणजे प्रवासासाठी परिवहनाचं रेल्वे आहे आणि रेल्वेचा उपयोग करोडो लोकांनी आतापर्यंत केलेला आहे. आणि ही पूर्वी नॉनस्टॉप जायची, हल्ली आता स्टॉपेज घेते आणि हिला आता बुलेट ट्रेनचा आम्ही कोच आणणार आहोत, तयार करणार आहोत. आणि वंदे भारतचा ही आणि ही 24 कोचची लवकर होईल, प्रवाशांना जास्त सुखकारक राहील. ही डेक्कन क्वीनचं नाव लिम्का बुक ऑफ वर्ल्ड्समध्ये आहे. जगातली ही पहिली ट्रेन आहे आणि भारतातली की जिला ISO Australia आणि न्यूझीलंडनं दिलेलं आहे. आणि मी 5 वर्षाचे असल्यापासून डेक्कन क्वीनचा वाढदिवस साजरा करते. यंदाचं हे 70वं वर्ष आहे. कोरोनामध्ये सुद्धा डेक्कन क्वीनचा वाढदिवस साजरा केला आणि ही खऱ्या अर्थानं प्रवाशांची जीवनाची धगधग करणारी दिलकी राणी आहे.
पण पहिल्यांदा असं होतं करोनानंतर का डेक्कन क्वीन आज मुंबईच्या दिशेने रवाना होत नाही, प्रवास करत नाहीये, मेगा ब्लॉक असल्याने काय वाट?
वर्षानुवर्ष डेक्कन क्वीनचा वाढदिवस हा एक नंबर प्लॅटफॉर्मला साजरा केला जातो. रेल प्रशासनाला माहीत आहे, मी अनेक वर्ष डेक्कन क्वीनचं साठी खूप माझं प्रेम आहे, रेल प्रवाशांचंही प्रेम आहे. डेक्कन क्वीन ही आज रिकामी आली आहे, बॉम्बे पुन्हा न करता. बॉम्बेमध्ये मेगा ब्लॉक घेतल्यामुळे तिला रद्द करण्यात आली, तरी रेल प्रशासनाचंही डेक्कन क्वीनवर तेवढा जिव्हाळा आहे. रक्ताचं नातं नसलं तरी धर्माचं नातं आहे. ही आज इथं पुण्यात आल्यानंतर प्लॅटफॉर्मवरनं यार्डामध्ये जाईल. पण हे सगळ्यात वैशिष्ट्य आहे की रेल प्रशासनसुद्धा रेल्वे म्हणजे डेक्कन क्वीन आणि प्रवाशावर नितांत प्रेम करते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.